माझं पीक का चांगलं नाही? आपले सरपंच चांगलं उत्पन्न घेतात, त्यांनाच विचारू आपण. ते बघा, सरपंच येत आहेत. या या सरपंच, सर्वजण उदास का दिसत आहात? अहो सरपंच, मी माझ्या शेतात सर्व रासायनिक औषधांचा वापर केला, तरी पण बघा ना, माझं पीक चांगलं नाही. अरे, तुझ्या पिकाला जास्त वेळ टिकणाऱ्या पोषणद्रव्याची गरज आहे. जास्त वेळ टिकणारं पोषणद्रव्य? अरे हो, आणि हे सर्व पोषणद्रव्य मिळते नेचर किंग टॉप व ड्रीप मध्ये. हे वापरल्याने काय फरक पडतो? अरे, पानाची काळोखी, पानांची रुंदी व पानांची उंची वाढते. जबरदस्त फुटवे निघतात व त्यांची वाढ जोमदार होते. ऊसांच्या पेरांची उंची, पेरांतील अंतर, पेरांची जाडी व साखरेचे प्रमाण वाढते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवून उत्पन्नात सुद्धा भरघोस वाढ होते. अरे वा, एवढे सर्व फायदे! अरे एवढंच नाही तर पांढऱ्या व तंतुमय मुळांची वाढ होते. फुटव्यांची संख्या वाढून त्याची वाढ एकसमान व भरभर होते. रोपांची मुळे लवकर सेट होऊन रोपे जोमाने वाढतात. अन्नद्रव्य शोषण्याची क्षमता वाढवून साखरेचे प्रमाण वाढते. अरे वा, आम्ही आजच नेचर किंग टॉप व ड्रीप वापरणार आणि आम्ही सुद्धा तुमच्यासारखं भरघोस उत्पन्न घेणार. अरे एवढंच नाही तर नेचर किंग टॉप व ड्रीपचे अजून बरेच फायदे आहेत. नेचर किंग ड्रीप एक ते दोन लिटर प्रति एकर पिकांच्या वाढीनुसार ड्रीपमधून आळवणीद्वारे पाट पाण्यातून जमिनीस दिले तर पिकांसाठी मोठ्या प्रमाणात फायदा होतो. सवय नेचर किंगच्या वापराची देईल हमी भरघोस उत्पन्नाची.